Bhoomiputra news, वास्तव बातमी. 30 जून रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान निमगाव येथील निमगाव मळोली रस्त्यानजीक रुक्मिणी तानाजी मगर यांच्या गट क्रमांक 797 मधील 1.5 एकर ऊस डीपीमध्ये झालेल्या स्पार्किंगमुळे जळाला असून याबरोबरच या ऊसासाठी केलेले 1.5 एकरातील ठिबक सिंचन हे पूर्णपणे जळाले असून संबंधित महिला शेतकऱ्याचं जवळपास 3 ते 4 लाख रुपयांचं नुकसान झालंय. याच महिला शेतकऱ्याच्या गट क्रमांक 797 मध्ये असणारा डीपी इतरत्र सुरक्षित ठिकाणी हलवावा असं पत्र महावितरणला गतवर्षी देण्यात आलं होतं. डीपीडीसीच्या माध्यमातून हा डीपी इतरत्र हलवण्याचं काम करण्यात येणार होतं, परंतु हे काम संथगतीनं केल्यामुळे संबंधित महिला शेतकऱ्याच्या ऊस जळालाय असा आरोप संबंधित महिला शेतकऱ्यांनी केलाय. महावितरणने पत्र दिल्यानंतर तात्काळ असुरक्षित असणारा हा डीपी सुरक्षित ठिकाणी हलवला असता तर संबंधित शेतकऱ्याचं नुकसान झालं नसतं. ऐन उन्हाळ्यात दुष्काळाच्या परिस्थितीतही पोटाच्या मुलाप्रमाणे सांभाळलेला हा ऊस जळाला असल्यानं संबंधित महिला शेतकऱ्याच्या जळालेल्या ऊसाचा महावितरण आणि प्रशासनाकडून पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या महिला शेतकऱ्यानं केली आहे. ऊस गाळप करणारे कारखानेही सध्या सुरू नाहीत. पावसाळा सुरू असल्यानं गूळ बनवणारे उद्योगही बंद आहेत. यामुळे या जळालेल्या ऊसाचं करायचं तरी काय हा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उभा आहे. महावितरणने योग्य ती दखल घेऊन तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी समोर येते आहे. संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.